आषाढ यात्रेच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पंढरपूरमधील विविध ठिकाणांची पाहणी केली.
आषाढ शुद्ध एकादशी सोहळा दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार असून या सोहळ्याकरता श्री ज्ञानेश्वर महाराज, श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याबरोबरच अन्य संतांच्या पालख्यांसोबत मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक येत असतात. वारी कालावधीत येणाऱ्या वारकऱ्यांना आणि भाविकांना अधिकच्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात या अनुषंगानं ग्रामविकास तथा पंचायत राज्यमंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पंढरपूर इथल्या विविध ठिकाणांची पाहणी केली आणि अनुषंगिक मार्गदर्शन सूचना दिल्या. यावेळी पालकमंत्री गोरे यांनी वाखरी पालखीतळ, वाळवंट, चंद्रभागा नदीपात्र घाट तसंच पत्राशेड इथं होणाऱ्या नियोजित दर्शन मंडप व स्काय वॉक बाबतची माहिती घेऊन संबंधित ठिकाणची पाहणी केली. प्रारंभी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी वाखरी तळावर भाविकांसाठी घेण्यात येत असलेल्या सोयी सुविधा तसंच पत्राशेड इथं नियोजित दर्शन मंडप व स्काय वॉकची माहिती दिली. त्याचप्रमाणे पासष्ट एकरवर भाविकांकरता देण्यात येत असलेल्या व नदीपात्रात प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत असलेल्या सुविधांची माहितीही त्यांना दिली. यावेळी त्यांच्यासोबत आमदार समाधान आवताडे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, दिलीप पवार, संजय माळी, सुशील माने, सचिन इथापे, प्रशांत जाधव, अमित निमकर, सुशील संसारे, पुंडलिक गोडसे, केशव घोडके तसंच संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते.